नमस्कार. आज आपण एका अगदी घरातल्या पण महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. घरातली तुळस.
हो, अनेकांच्या घरी असते आणि कधीकधी ती सुकते.
बरोबर. आणि मग प्रश्न पडतो की असं का होतंय? तर आज आपण जरा याच प्रश्नाचा खोलात जाऊन विचार करणार आहोत. आपल्याकडे एक छान विश्लेषणात्मक लेख आहे.
अगदी. आणि या लेखाच्या आधारे आपण समजून घेऊ की यामागे फक्त म्हणजे सामान्य नैसर्गिक कारणं आहेत की काही वेगळं पण आहे, काही आध्यात्मिक संकेत वगैरे.
हो, तेच. म्हणजे आपलं उद्दिष्ट आहे की ही भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही प्रकारची कारणं समजून घेणं. आणि हो, त्यावर काय उपाय करता येतील हे पण बघूया.
आणि सुरुवात करण्याआधी तुळशीचं महत्त्व पण लक्षात घ्यायला हवं. आपल्या संस्कृतीत तिला किती मान आहे.
खरंय, ती फक्त एक औषधी वनस्पती नाहीये. तिला तर श्री विष्णू आणि लक्ष्मी देवीचं प्रिय रूप मानतात. पवित्रता, शांती, समृद्धी यांचं प्रतीक आहे ती.
हो ना, म्हणूनच ती सुकली की लोकांना काळजी वाटते, ते स्वाभाविक आहे.
मग सुरुवात अगदी साध्या भौतिक कारणांनी करूया. म्हणजे जी अगदी कॉमन कारणं असतात रोप सुकण्याची.
हो, करूया. कारण बऱ्याचदा उत्तर तिथेच असतं. लेखात पण दिलंय की पाणी, एकतर ते कमी होतं किंवा जास्त, दोन्ही गोष्टी तिला सोसवत नाहीत.
अच्छा, म्हणजे पाण्याची लेवल सांभाळायला हवी.
अगदी. आणि सूर्यप्रकाश, तो पण हवा, पण कसा? सकाळचा कोवळा प्रकाश, तो महत्वाचा. कमी मिळाला तरी प्रॉब्लेम.
आणि कुंडीतली माती.
हो, ती पण महत्वाची. ती खराब झाली असेल किंवा कधीकधी कीड लागते, ते पण एक कारण आहे.
म्हणजे माती बदलावी लागते किंवा खत वगैरे.
बरोबर. आणि हवामान पण. खूप जास्त थंडी किंवा अगदी दमट हवामान असेल तर तेही तिला मानवणारं नाही.
आणि लेखात अजून एक मुद्दा होता ना, कुंडीबद्दल.
हो, प्लॅस्टिकची कुंडी शक्यतो टाळावी. मातीची कुंडी चांगली, कारण त्यात हवा खेळती राहते, मुळांना श्वास घेता येतो.
अच्छा, म्हणजे ही झाली सगळी भौतिक कारणं ज्यावर आपण थोडं लक्ष देऊन उपाय करू शकतो.
अगदी, हे आपल्या हातात आहे बऱ्यापैकी.
पण लेखात यापलीकडे जाऊन काही आध्यात्मिक संकेतांबद्दल पण सांगितलं आहे आणि मला वाटतं इथे लोकांना जास्तच उत्सुकता असेल.
हो, कारण अनेक जण तुळशीकडे फक्त एक रोप म्हणून बघत नाहीत, ती श्रद्धेशी जोडलेली आहे.
तर काय म्हणतात त्याबद्दल?
लेखानुसार काही श्रद्धा असं मानतात की तुळस सुकण्यामागे केवळ भौतिक कारणं नसतात, जसं की तिचे योग्य पूजा सेवा न करणं.
म्हणजे रोज दिवा वगैरे न लावणं.
हो, किंवा तिच्या आजूबाजूला अस्वच्छता असणं. आणि एक महत्वाचं, संध्याकाळी पाणी घालणं. शास्त्रानुसार ते योग्य नाही मानलं जात.
अच्छा, संध्याकाळी का नाही?
असं मानलं जातं की संध्याकाळ ही तुळशीच्या आरामाची वेळ असते आणि ते नियम मोडल्याने घरातल्या सकारात्मक ऊर्जेवर परिणाम होऊ शकतो, असं काही जण मानतात.
बापरे, म्हणजे घरातलं वातावरण, तिथली ऊर्जा आणि तुळशीचं आरोग्य यांचा संबंध आहे.
हो, लेख त्याच दिशेने विचार करायला लावतो. घरात जर सतत कलह असेल, भांडणं असतील, नकारात्मकता असेल,
तर त्याचा परिणाम तुळशीवर दिसू शकतो.
असं मानलं जातं. इतकंच नाही तर काही पारंपरिक समजुती अजून पुढे जातात, जसे की पितृदोष.
पितृदोष म्हणजे पूर्वजांशी संबंधित काही अडचणी?
हो, किंवा वास्तुदोष, म्हणजे घराच्या रचनेत किंवा ऊर्जेत काही दोष असणं, किंवा अगदी ग्रहबाधा, म्हणजे काही ग्रहांचा वाईट प्रभाव.
हे सगळं तुळशीच्या सुकण्याशी जोडलं जाऊ शकतं.
हो, या दृष्टिकोनातून तुळस सुकणं हे घरात काहीतरी असंतुलन आहे याचे एक सूचक चिन्ह मानलं जातं.
हे जरा गंभीर वाटतंय, पण हे ओळखायचं कसं? म्हणजे कोणतं सुकणं नैसर्गिक आहे आणि कोणतं या संकेतांशी जोडलेलं?
हा चांगला प्रश्न आहे. लेख असं सुचवतो की जेव्हा तुळस अगदी अचानक सुकते, खूप लवकर, किंवा तुम्ही नवीन रोप आणता पण तेही वारंवार जगत नाही.
अच्छा, म्हणजे काळजी घेऊनही फरक पडत नाहीये.
हो, किंवा तिची पानं काळी पडायला लागतात, जळायला सारखी दिसतात, तेव्हा कदाचित भौतिक कारणांपलीकडे विचार करायला जागा आहे.
आणि याला जोडून घरात इतर काही अडचणी पण दिसतात का?
बरोबर. लेखात म्हटलंय की याबरोबरच घरात सतत आजारपण असेल, खूप चिंता वाटत असेल किंवा आर्थिक अडचणी येत असतील, तर मग या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या असू शकतात असं मानायला वाव आहे.
तर मग उपाय काय? जर कारणं दोन प्रकारची असू शकतात तर उपाय पण तसेच असणार.
नक्कीच. लेखात दोन्ही बाजूनी विचार मांडला आहे. पहिलं आणि महत्वाचं म्हणजे तिची नित्यसेवा.
म्हणजे रोज पूजा.
हो, सकाळी स्नान करून दिवा लावणं, पाणी घालणं, शक्य असेल तर एखादं फूल वाहणं. ओम तुलस्यै नमः हा अगदी साधा मंत्र आहे. तुळशी देवीला माझा नमस्कार, तो म्हणणं.
आणि संध्याकाळी?
संध्याकाळी फक्त नमस्कार, पाणी नाही घालायचं.
ठीक आहे. आणि तिची जागा कुठे ठेवावी?
शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशा चांगली मानली जाते आणि जिथे सकाळचं कोवळं ऊन, म्हणजे साधारण 2-3 तास मिळेल अशी जागा निवडावी.
आणि घरातल्या ऊर्जेसाठी काय करता येईल?
घरात शांतता राखणं महत्वाचं. सकारात्मक वातावरण, त्यासाठी घरात मंत्रपठण करणं, ध्यान करणं हे उपयुक्त ठरू शकतं.
अच्छा.
आणि पाण्याच्या बाबतीत आठवड्यातून एकदा थोडं गंगाजल किंवा गोमूत्र पाण्यात मिसळून घालणं चांगलं मानलं जातं. माती पण सेंद्रिय वापरलेली बरी.
हे झाले सगळे उपाय. पण समजा एवढं करूनही दुर्दैवाने तुळस सुकलीच तर तिचं काय करायचं?
हाही महत्वाचा मुद्दा आहे. सुकलेल्या तुळशीची विल्हेवाट पण आदराने करावी असं लेखात स्पष्ट म्हटलंय.
म्हणजे कचऱ्यात नाही टाकायची?
नाही, अजिबात नाही. तिला वाहत्या पाण्यात विसर्जित करावं, नदीत वगैरे, किंवा मग एखादा पवित्र झाडाच्या मुळाशी ठेवून द्यावं.
बरोबर. तर एकंदरीत या चर्चेतून असं दिसतंय की तुळशीचं सुकणं हे फक्त एका रोपाचं मरण नाहीये.
अगदी. त्यामागे तिच्या स्वतःच्या भौतिक गरजा आहेत, पण त्याचबरोबर घराचं एकूण वातावरण, तिथली ऊर्जा, आपले आचार विचार या सगळ्या गोष्टींचाही प्रभाव असू शकतो.
म्हणजे तिची योग्य काळजी घेणं, तिची सेवा करणं हे एक प्रकारे घरात सकारात्मकता टिकवण्यासारखंच आहे.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, जो लेखातही सूचित केला आहे, की तुळशीसारखी एक साधी वनस्पती तिची स्थिती, तिचं जगणं किंवा सुकणं हे केवळ तिच्या भौतिक गरजांपलीकडे जाऊन खरंच एखाद्या घराच्या, कुटुंबाच्या, तिथल्या लोकांच्या सूक्ष्म ऊर्जा पातळीबद्दल, त्यांच्या एकूण स्वास्थ्याबद्दल काहीतरी खोलवरचं सांगू शकतं का?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. त्यावर प्रत्येकाने विचार करायला हरकत नाही.